संजय केळकर यांचा आंबेघोसाळे तलाव परिसरात मॉर्निंग वॉक, नागरिकांशी साधला संवाद. मागील काही दिवसांपासून ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय केळकर यांनी मॉर्निंग वॉक प्रचारावर भर दिला आहे. शुक्रवारी सकाळी त्यांनी आंबेघोसाळे तलाव परिसरात मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलेल्या लोकांशी चर्चा केली. ठाणे शहर विधानसभेचे भाजपचे आमदार संजय केळकर यांनी मॉर्निंग वॉकच्या प्रचारावर अधिक भर दिल्याचे दिसून येत आहे. हिरानंदानी इस्टेट, ब्रह्माळा तलाव, लोढा अमारा आदींसह इतर भागातील मॉर्निंग वॉक ठिकाणांना त्यांनी भेटी दिल्या. प्रत्येक ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचे दिसून आले आहे. शुक्रवारी देखील त्यांनी आंबेघोसाळे तलाव परिसरात येणाऱ्या लोकांशी चालता चालता चर्चा केली. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शिवसेनेचे हेमंत पवार, सुभाष काळे, प्रशांत गावंड, संतोष साळुंखे, अमित जयस्वाल, महेश कदम, दिलीप कंकाळे, सुमित सुर्वे आदींसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी केळकर यांना पाठिंबा देत शुभेच्छा दिल्या.
फक्त दोन मिनिटं तुमच्या घेतो, नंतर प्रॅक्टिस ठेवत.
वीस तारखेला.
हे वृंदावनला त्या श्रीरंग याच्यामध्ये टाक प्रशांत, तू टाक वृंदावन बस स्टॉप.
काय म्हणतो साहेब? अमोल, अमोल, अमोल.
नाही.
ओडिशा, ओडिशा दिवस, ओडिशा दिवस. मुख्यमंत्री तो पण चांगला आहे.